तर नमस्कार मंडळी, संध्याकाळचे वाजले आहेत पाच आणि आमच्याकडे हो बघा जोरदार पाऊस इलो हा. तर आवाजावरनं तुमका कळतलो हा केवढो पाऊस होतो. हे बघा, हे पाणी बघा केवढ्या जोरात पडता. तर काल मिरग होतो आणि आज जोरदार पावसाक आमच्याकडे सुरुवात झाली आहे. बघा पाणी बघा केवढ्या जोरात वाहता आणि ह्या सगळा वातावरण आमच्या घराच्या समोरचा. फुला पण मस्त फुलली होती बघा. आणि पाऊस पडलो की एकच होता म्हणजे सगळीकडे हिरवेगार. आणि कालपासून थोडं थोडं भरता पण ह्यो आता जोरात इलो हा. आणि ह्या बघा खाली तुम्ही बघशात तर सगळा हिरवेगार झालेला. हे बघा कसा होता आपल्या उन्हाळ्यातल्या व्हिडिओ तुम्ही बघितला असतालाच आणि आता कसा दिसता. या पावसाच्या सीझनमध्ये आपला कोकण भारीच दिसता. तर तुमका या व्हिडिओत ना दिसत असत बघा समोर. आता जरा जरा पाऊस कमी होता. हे बघा. तर तुमच्याकडे पाऊस पडता की नाही या कमेंट करून नक्की सांगा. आता आपण घरात बघूया आज काय तयार बनतात आमच्या घरात. पहिलो पाऊस पडलो काय काहीतरी खास बनतात. तर आता बघूया आपण काय बनतात. तर आता बघूया आमच्या घरात काय बनतात. तर काय करता मम्मी?
शेंगे भाजतोय, पाऊस पडलो ना.
हे बघा बाहेर अजून थोडं थोडं पाऊस सुरू असा आणि आमच्याकडे हे शेंगे भाजतात. पावसात हे खाऊक एकदम भारीच वाटतात मित्रांनो.
भुईमुगाचे शेंगे.
मांजर बघा कसा बसला. तुम्ही जर पहिल्या पावसात इलास तर तुमका असंच अनुभव घेऊक गावतलो. तुम्ही कधी अनुभव घेतलास की नाही या नक्की कळवा.
झाले बाजू.
नाही, भाजा होय जरा.
बघा मम्मी आमची भाजता शेंगे. मी आता मी खातलय. मांजूर झोपला आमचा. आणि ह्यो बाहेर आमच्या पाऊस सुरू आहे बघा. आता थोडं कमी झालं, मगाशी खूप होतो. हे बघा. तर या अशा थंडगार पावसात हे गरमागरम शेंगे खाऊची मजा वेगळीच असता. सानू कसं वाटता?
भारी वाटतं.
बरे आहे शेंगे?
हो.
धर, तुका पण धर, घर काढलंय घे.
दाखव कसे लागतात. मस्त वाटतात. तर मंडळी, ज्याचा कोणाचं बालपण या कोकणात गेलं असत ना, तर त्यांना ही मजा नक्कीच अनुभवलेली असतली. थंडगार पावसात हे गरमागरम शेंगदाणे खाऊची. तुमच्यापैकी कोणी कोणी ह्यो अनुभव घेतलो ह्यो नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि Aapalo Manus यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नको. चला तर मग बाय बाय.